जाती आहेत, त्यातल्या आठ नऊ जाती विषारी आहेत, त्यातल्या मानवी वस्तीत येणाऱ्या चार पाच जाती आहेत, त्या पण माणसाला धोकादायक नाहीत. आता एवढंच कार्य चालू आहे की माणसाला सापापासून सुरक्षित आणि सापाला माणसाला सुरक्षित करण्यासाठी काय करता येईल त्यावरती माझा प्रयत्न चालू आहे.
So there are two hundred eighty-eight type of snakes are there. So in that only nine snakes are there who are very dangerous, poisonous. And who from them it's five snakes are there.
म्हणजे साप म्हणजे ते माणसाला डायरेक्ट अटॅक करत नाही. ज्यावेळेस आपण तेव्हा पाय देऊ, आपला पाय ज्यावेळेस पडेल त्यावेळेस आपल्याला अटॅक करतो तो. असा तो त्या मार्गाने जातो, आपण आपल्या मार्गाने असतो. पण ज्यावेळेस आपल्या घरामध्ये येतो तर माणूस भीतीपोटी त्याला मारतो आणि त्याला मारून माणसाचा काहीच फायदा नाही. तो आपल्या घरी येतो तो फक्त उंदराची शिकार करण्यासाठी भुकेपोटी येतो, पण त्याचा माणूस त्याला मारतो.
Uh, so he said that uh, snake is our friend, not uh, very harmful for us, because when we are going to ditch him, after that he ditch us, because snake is uh, very good for us. When he enters someone,
आम्ही निसर्ग वाढवण्याचं काम करतो. जर निसर्ग वाचेल तर ते मानवी वस्तीत येणार नाहीत आणि मानवी वस्तीत येणार नाही तर ते मारले जाणार नाहीत, कारण हे जंगल कमी होते, त्यामुळे ते मानवी वस्ती शिरकाव करतात ते. त्यामुळे आमचं कार्य आहे की जंगल वाढवणे आणि वाचवणे, त्यामुळे ते देखील जंगलात सेफ राहतील.
So because